दसऱ्याच्या निमित्तानं अकोल्यातील म्हैसपूर येथील गोरक्षण संस्थेत असलेल्या आपटा आणि शमीच्या झाडांची विधिवत पूजा करण्यात आली. दसरा सण हा परंपरेनं सोनं चांदी वाटपाचा आणि सत्याच्या विजयाचा दिवस मानला जातो. या दिवशी आपट्याची आणि शमीची पानं सोनं चांदीप्रमाणे वाटली जातात. अकोल्यातील म्हैसपूर येथील गोरक्षण संस्थेत असलेल्या या दोन्ही झाडांना विशेष महत्त्व आहे. दरवर्षी दसऱ्याच्या दिवशी शेकडो भाविक येथे येऊन आपटे आणि शमीच्या झाडांची विधिवत पूजा करतात. या झाडांना सोन्याचं आणि चांदीचं झाड असंही संबोधलं जातं. पूजा संपल्यानंतर सीमोल्लंघन करण्याची पारंपरिक प्रथा पाळली जाते. भाविक यावेळी वडील मंडळींचा आशीर्वाद घेतात आणि एकमेकांना आपट्याची व शमीची पानं देतात. हे सोनं वाटल्याचा शुभ संकेत मानला जातो. या सोहळ्यानं अकोल्यातला दसरा उत्सवाला धार्मिक आणि सामाजिक रंग प्राप्त होतो.